नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण माफीचा साक्षीदार काळाच्या पडद्याआड गेला आहे. अभिनेते अविनाश खर्शीकर यांचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते अविनाश खर्शीकर यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे. अविनाश हे बऱ्याच दिवसापासून आजारी होते. यांनी वयाच्या 68व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. यांनी चित्रपट, मालिका, रंगभूमी अशा तिन्ही माध्यमातून काम केले होते. त्यांनी माफीचा साक्षीदार, माझा नवरा तुझी बायको, चालू नवरा भोळी बायको, बकुळा नामदेव घोटाळे यासारख्या अनेक चित्रपटातून त्यांनी त्यांची अभिनयाची छाप प्रेक्षकावर पाडली होती. तसेच लफडा सदन, सौजन्याची ऐसी तैसी, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, देवा जळू दे सारी रात यासारखी नाटके देखील त्यांनी उत्तमरित्या केली आहे. अशा या दिग्गज कलाकाराचे हृदयविकाराने दुःखद निधन झाल्याने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अविनाश यांना भावपूर्ण श्रद्धांजली.